एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी अडीचची. ठिकाण सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहर. आर I T college समोर तालुक्यातील सराईत गुन्हेगार बारक्या उर्फ रोहित पंडित पवार हा आपले मित्र ओंकार गुरव आणि अश्वजित पाटील यांच्यासोबत उभा होता. तितक्यात एका ऍक्टिव्हावरून तीन तरुण येतात आणि ते चाकू रॉडने रोहित उर्फ बारक्यावर वार करतात. वार इतके गंभीर असतात की लोखंडी रॉड हा त्याच्या डोक्यात फसतो. बारक्याला त्याचे मित्र दवाखान्यात घेऊन जातात, पण उशीर झालेला असतो. पुढे सर्व गुन्हेगार स्वतःला पोलिसांच्या ताब्यात देतात. पण एक प्रश्न तसाच असतो, या अल्पवयीन मुलांनी सराईत गुन्हेगाराची हत्या का केली? त्यांच्यामध्ये आणि गुन्हेगार बारक्यात काय वाद होता आणि हत्येच्या काही तासांअगोदर बारक्याने ठेवलेल्या स्टेटसची चर्चा का होतीये? यावर सविस्तररित्या चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Islampur शहरात बेघर वस्ती नावाचा एक परिसर आहे. तिथेच बारक्या उर्फ रोहित पंडित पवार नावाचा तरुण आपल्या मावशीसोबत राहत होता. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरवलेल्या बारक्याचा सांभाळ हा त्याच्या मावशीनेच केला. पण पूर्वीपासूनच त्याला भाईगिरी करायचा मोठा शौक होता. त्याचे मित्रही तसेच होते. दोन महिन्यांपूर्वी त्याचा मित्र आणि तालुक्यातला सराईत गुन्हेगार नितीन पालकरची हत्या झालेली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन आणि बारक्याला गांजाचं व्यसन होतं. ते लोकांना पैशासाठी त्रास द्यायचे. बारक्यावर पाच गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल आहेत, ज्यामध्ये दोन हत्येचे प्रयत्न, जबरी चोरी आणि मारहाणीचा समावेश आहे. रोहित उर्फ बारक्याचा आणखीन ओंकार गुरव नावाचा एक मित्र आहे. शहरातील वाकोबा मंदिराजवळ राहत असून त्याचं पूर्ण कुटुंब परदेशात आहे. बारक्या आणि ओंकार शहरातील विद्या मंदिर हायस्कूलमध्ये एकाच वर्गात शिकत होते आणि तिथूनच त्यांची मैत्री वाढली, जी शेवटपर्यंत टिकलेली होती. रोहित उर्फ बारक्याची हत्या झाली त्या दिवशी ओंकार गुरवही त्याच्यासोबत होता आणि त्यानेच इस्लामपूर पोलीस स्थानकात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्याने आपल्या तक्रारीत हत्येचं कारण सुद्धा स्पष्ट केलंय. ओंकार आपल्या तक्रारीत सांगतो की रोहित उर्फ बारक्या हा माझा चांगला मित्र होता. तो बेघर वस्तीत राहायचा. गेली काही दिवसांपूर्वी बारक्याचे जय अजय नावाच्या दोन अल्पवयीन तरुणांशी वाद झाले होते. त्याचं झालं असं की जय अजय काही दिवसांपूर्वी आपल्या वैयक्तिक कामानिमित्त बेघर वस्तीत काही भागात आले होते. दरम्यान बारक्याही वस्तीतच उभा होता. ते दोघं आपल्या मोटरसायकलवरून जात असताना त्यांचे बारक्यासोबत वाद झाले आणि त्याचा राग आल्याने त्यांनी जय आणि अजयची मोटरसायकल थांबवून त्यांना शिवीगाळ केली. स्थानिकांनी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यावेळी बारक्याने त्या दोघांना मारहाण सुद्धा केली होती. आपल्याला मारहाण झाली याची सल अजय आणि जय या दोघांच्याही मनात होती. त्यामुळे बारक्या जिथे दिसेल तिथे ते दोघं त्याला खुन्नस देऊन पाहत होते. याबाबत बारक्याने ओंकार गुरवला सुद्धा माहिती दिली होती. दरम्यान परवा त्यांच्यात पुन्हा वाद झाले होते.
त्याच वादातून बारक्याने संध्याकाळी जय आणि अजयच्या घरी जाऊन राडा घातला. त्यावेळी ते दोघं घरी नसल्याने त्याने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा शिवीगाळ केला. जय आणि अजय घरी आल्यानंतर त्याच्या कुटुंबाकडून त्यांना समजलं की बारक्याने इथे येऊन राडा केलाय. त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी बारक्याचा काटा काढण्याचा प्लॅन बनवला. त्यासाठी त्यांनी आपला मित्र हौसेराव कुमार आंबी याला बोलावून घेतलं. तो वाळवा तालुक्यातील हुबालवाडीचा राहणारा होता. एक ऑगस्ट रोजी सकाळपासून जय, अजय आणि हौसेराव बारक्याला शोधत होते. दरम्यान दुपारी दोन सव्वा दोन वाजेच्या सुमारास त्यांना समजलं की बारक्या हा कारखाना रोडवर आहे. ही माहिती मिळताच ते तिघही आपल्या पांढऱ्या रंगाच्या ऍक्टिवा स्कूटीवरून तिथे पोहोचले. त्यावेळी दुपारचे अडीच वाजले होते. बारक्या हा ओंकार गुरव आणि अश्वजित पाटील सोबत आर I T कॉलेजच्या गेट नंबर एक समोर उभा होता. मारेकऱ्यांची स्कूटर आली आणि तिथे थांबली. बारक्या त्यांच्याकडे खुन्नसने बघत होता. तितक्यात हौसेराव खाली उतरून म्हणाला, काय रे, तू माझ्याकडे काय बघतोयस? आणि असं म्हणून तो बारक्याच्या अंगावर धावून गेला. तितक्यात बारक्याने सुद्धा जवळी असणारा चाकू बाहेर काढला आणि हौसेराववर चालवला. पण त्याने तो चाकू पकडून हिसकावून घेतला आणि बारक्याच्या डोक्यावर वार करण्यास सुरुवात केली. तर जयने स्कूटरच्या डिक्कीतून लोखंडी पारळी काढली आणि हातात घेऊन बारक्याला म्हणाला, तुला लई मस्ती आली ना, थांब आता, तुला जिवंत सोडत नाही. आणि असं म्हणून त्याने ती लोखंडी पारळी बारक्याच्या डोक्यात घातली. त्यानंतर बारक्या तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण हौसेरावने जयच्या हातातून लोखंडी पारळी घेतली आणि त्याचा पाठलाग करून त्याच्यावर वार केले. तर अजयने सुद्धा लाथाबुक्क्यांनी त्याच्यावर वार केले. त्या दरम्यान बारक्याचे मित्र ओंकार गुरव आणि अश्वजित पाटील घाबरून गेल्यामुळे ते मध्ये आले नाही. दुसऱ्या बाजूने तिघे मारकरी बारक्यावर वार करत होते. वार इतके गंभीर होते की पारळी त्याच्या डोक्यात अडकली होती. बारक्या हा संपला याची जाणीव झाल्यानंतर तिघे आरोपी तेथून आपल्या स्कूटरवर बसून शहराच्या दिशेने निघून गेले. त्यानंतर बारक्याचे मित्र त्याच्या जवळ आले तेव्हा तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. ओंकारने त्याला आवाज दिला, पण तो काही बोलला नाही. त्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याला सईद नावाच्या मित्राच्या गाडीवर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात नेलं, पण तिथे गेल्यावर डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. दुसऱ्या बाजूला आरोपी जय, अजय आणि हौसेराव हे हत्या करून शहराच्या दिशेने पळाले होते आणि शहरात येऊन त्यांनी इस्लामपूर पोलीस स्थानकात आत्मसमर्पण केलं. पण हत्येपूर्वी रोहित उर्फ बारक्याने आपल्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड केली होती, ज्यात त्याने लिहिलं होतं की नाम मेरा वही है पर मैं वो नहीं जो पहले था, सॉरी सिस्टम अपडेट. काय म्हणायचं होतं याची चर्चा शहरात सुरू आहे. सध्या स्थितीत पाहिलं तर तीनही आरोपी अटकेत असून या हत्येचा अधिकचा तपास पोलीस करताय. पण एक प्रश्न अजूनही कायम आहे, तो म्हणजे बारक्याने हत्येपूर्वी टाकलेल्या त्या स्टोरीचा.